नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ओबीसी विरुद्ध जरांगे म्हणण्यापेक्षा भुजबळ विरुद्ध जरांगे या लढाईमध्ये भुजबळ ओबीसी नेत्यांनाच टार्गेट करतील. भुजबळांना ओबीसी नेते मोठे होऊ द्यायचे नाहीयेत. भुजबळांना स्वतःला ओबीसी नेता बनायचं नाही, तर गोपीनाथ मुंडेंचा मुद्दा आत्ताच छेडून धनंजय मुंडेचं वारसदार सांगून पंकजा मुंडेंना टॅकल करण्यासाठी भुजबळांनी बीडचं मैदान निवडलं का? हे ठरलेलं होतं का? प्रश्न नाही पडला. आता धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे दोघाही भाऊ बहिणींचं जुळलं तर मग धनंजय मुंडेंनी समोर यायला पाहिजे होतं की ज्यावेळी माझा पडता काळ सुरू होता त्यावेळी हीच माझी बहीण माझ्यापाशी तासनतास बसून मला सांत्वन देत होती, तीच बहीण माझ्या चलत्यांची खरी राजकीय वारसदार आहे. भुजबळ साहेबांनी जे स्टेटमेंट केलं असेल ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, पण मी वार वारसदारावरून कुठलाही मुद्दा उचलत नाही. पंकजा मुंडेच राजकीय वारसदार म्हणायला पाहिजे होतं. म्हणजे भाऊ बहिणींचं जर नातं पुन्हा पहिल्यासारखं झालंय तर धनंजय मुंडेंनी आपली बहीण आपल्या पडत्या काळात सोबत होती, तर आता तिचा पडता काळ येऊ द्यायचा नसेल तर आपण ठामपणे उभा आहोत हे सांगणं गरजेचं नव्हतं. पण धनंजय मुंडे तर चष्मा लावून जे जे होईल ते ते पाहावे या भूमिकेत आले. म्हणून मी म्हटलं होतं की नागपूरची वडेवार यांची सभा जिथे भुजबळ पंकजा मुंडे कुणीही नव्हतं, भुजबळांची बीडमधील सभा जिथे पंकजा मुंडे वडेवार कुणीही नव्हतं. आणि मी म्हटलं तेच घडलं की या मुद्द्यावरून जरांग्यांना टॅकल कमी करण्यापेक्षा पंकजा मुंडे या गोपीनाथ मुंडेंच्या राजकीय वारसदार आहे की नाही, वडेट्टीवारांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी. राजकारणात हे ते सांगून ओबीसीचं नेतृत्व आणि पुन्हा धनंजय मुंडेंना आपल्या बाजूने करून पंकजा मुंडे टार्गेट नाही केलं, कारण हेच की भुजबळांच्या स्टेजवरती पंकजा मुंडे नव्हत्या म्हणून हारा, की पंकजा मुंडेंचं स्वतंत्र ओबीसी नेतृत्व ओबीसी नेत्या म्हणून तयार केलेलं वलय धोक्यात आणून भुजबळांना ते वलय हवंय प्रश्न नाहीये. ओबीसीच्या मोर्चासाठी, ओबीसींच्या एकत्रीकरणासाठी, सभेसाठी बीडच का निवडला प्रश्न नाहीये. धनंजय मुंडेंना स्टेज मिळालं. मी म्हटलं होतं पंकजा मुंडेंचा दसरा मेळावा असो किंवा भुजबळांचा मेळावा असो, दोन्ही याला धनंजय मुंडे घुसून त्यांनी स्टेज मिळवलं, आपलं वाहवाही करून घेतली. बरं, करुणा मुंडेंची भाषा फिरली, धनंजय मुंडेच गोपीनाथ मुंडेंची राजकीय वारसदार या करुणा मुंडे बोलतायत.
ज्या करुणा मुंडे धनंजय मुंडेंना एकाही बाजूला पुढं जाताना दिसत, जो अंगावर येईल त्याला शिंगावर घ्या, धनंजय मुंडेंच्या स्टेटमेंटला करुणा मुंडे म्हणल्या मला घे ना अंगावर न शिंगावर. त्या करुणा मुंडेसुद्धा म्हणतात की गोपीनाथ मुंडेंची राजकीय वारसदार धनंजय मुंडेच. मोठं राजकारण झालं आणि म्हणून सध्याच्या घडीला ओबीसींना काय भेटलं, ओबीसींना किती भेटलं आणि जरांगे हा मुद्दा नाहीये. सध्याच्या घडीला हा मुद्दा मोठा आहे की ओबीसी नेता होण्याचा चालून आलेला चान्स प्रकाश सोळंके असू द्यात किंवा छगन भुजबळ असू द्यात, दोन्ही नेते आता राजकीय रिटायरमेंटला जेवढं मनात ते जेवढे राजकीय प्रयोग करायचे ते ते शेवटपर्यंत करतील आणि ते करत असताना ते अनेक लोक फोडतील. त्याच फोडाफोडीचा भाग धनंजय मुंडे आहेत का? जेव्हा धनंजय मुंडे त्यांच्या भाषेमध्ये त्यांचा पडता काळ सुरू होता त्यावेळी हेच छगन भुजबळ त्यांच्या पाठीशी उभे होते असं त्यांचं मत होतं. त्यांचं मंत्रिपद मला नकोय असं छगन भुजबळ सांगत होते. आज जर त्यांना क्लीनचिट भेटत असेल, ते माझं मंत्रिपद मागत असतील तर मी ते धनंजय मुंडेंना द्यायला तयार आहे. एवढी वाहवाही, एवढा गोडवा, एवढं प्रेम उतू जाते म्हटल्यानंतर धनंजय मुंडेंना छगन भुजबळांनी आपल्या साईडने वळवण्याचा हा केविलवाना प्रयत्न होता आणि धनंजय मुंडेंना आपल्याकडे घेण्यासाठी पंकजा मुंडेंना पुन्हा राजकीय बळी बनवलं जातंय का? पंकजा मुंडे कुणातच नसतात, आध्यातही नसतात, मध्यातही नसतात. ते एखादं स्टेटमेंट करतात, त्यानंतर त्या फार काही त्या मुद्द्यावर बोलत नाहीत, खेचत ताणत नाहीत. ही पंकजा मुंडेंची वेगळी खासियत आहे आणि म्हणून पंकजा मुंडेंच्या मागे उभा राहणारा जो वंजारी समाज आहे किंवा ओबीसी समाज तो वेगळा पडतो. त्या पंकजा मुंडेंना तिथे थोपवण्यासाठी इकडून भुजबळ आणि तिकडून धनंजय मुंडे तर आलेलं नाहीयेत. छगन भुजबळांनी केलं काय? छगन भुजबळांनी सत्तेत राहून मंत्रिपद घेऊन त्यांचा पक्षाचे नेते अजित पवारांना अडचणीत आणलं. ते अजित पवारांचेही होऊ शकले नाहीत, ते फडणवीसांनाही अडचणीत आणतायत, ते अनेक लोकांना अडचणीत आणतायत आणि आता पंकजा मुंडे धनंजय मुंडे यांच्यातही दरी वाढवतायत. नाशिक निवडायचं होतं सभेसाठी, बीडच का? आणि त्यामुळे मनोज जरांग्यांना टॅकल करता करता ओबीसी त्यांचं स्वतःचं नेतृत्व तर तयार करतील, पण हे करत असताना पंकजा मुंडेंना सावध होणं गरजेचं आहे, कारण जरांगे या व्यक्तीला कुठलं पद नकोय, मंत्रिपद होण्याची आशा नाही, मुख्यमंत्रीपदापर्यंत जायचं नाही, ग्रामपंचायतचा सरपंचही व्हायचं नाही. त्यांनी कुणाला शिव्या दिल्या काय, कुणाच्या अंगावर गेले काय, कुणाची आई बहीण काढली काय, राजकीय लोकांची सांगतंय, त्यांना त्याचा फरक पडणार नाही, कारण त्यांना कुठून लोकांची मतं घ्यायची नाहीत आणि जोपर्यंत त्यांच्या मागं त्यांचा समाज उभा आहे तोपर्यंत जरांग्यांना कुणी त्यांचं काहीच वाकडंही करू शकत नाही.
पण तुम्हाला ज्यांना ज्यांना ज्यांचे ज्यांचे पदं सांभाळायचेत त्या लोकांना तर भान ठेवावंच लागेल. कारण जरांगेंनी काहीतरी स्टेटमेंट खालच्या लेवलचं केलं, तुम्ही त्यांना चौथीपास म्हणून बाजूला केलं, पण तुम्ही तर मंत्री लेवलचे लोक आहात. तुम्ही त्या मोर्चामध्ये, त्या सभेमध्ये खालच्याच लेवलची भाषा वापरली की दारुडे, बेवडे, मनोज जरांग्यासोबत जे जे लोक होते ते सगळे बेवडे होते, वाळू तस्कर होते, चोरी करणारे होते, हे सांगून भुजबळांनी मराठ्यांना बसलं नाही, अंगावर घेतलं नाही. ही खालच्या लेवलची भाषा झाली नाही. जरांगे हे बेवडे आहेत, दारुडे आहेत असं सांगून बोलणं हेही एका समाजाचा रोष अंगावर ओढून घेणं नाही. त्यांनी केलं म्हणून आम्ही केलं, मग तुमच्यात आणि त्यांच्यात फरक तरी काय? प्रश्न नाही येत. व्यक्त व्हा. या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. भुजबळांनी पंकजा मुंडे या गोपीनाथ मुंडेंच्या राजकीय वारसदार नसून धनंजय मुंडे राजकीय वारस हे सांगून पुन्हा एकदा दुखरी नस किंवा गडे मुडदे बाहेर काढण्याचा प्रयत्न केलाय का? धनंजय मुंडे, पंकजा मुंडे याच मुद्द्यामुळे वेगळे झाले होते. मंत्रीपद दोघांनाही भेटली होती, दोघंही आमदार झाले होते, सगळंच ठीकठाक चाललं होतं. मग आता फक्त धनंजय मुंडेंचं मंत्रीपद गेलं, त्यांना ते पुन्हा मिळवून द्यायचे, त्यासाठी केविलवाना प्रयोग पंकजा मुंडेंनी विचार करावा. या मुद्द्यावर तुम्ही तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. सोबत आपल्या महाराष्ट्राच्या घडामोडी या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.